तर आत्ता आम्ही निघणार आहोत तुळजापूरला जाण्यासाठी. तर सकाळचे वाजलेले आहेत नऊ, कारण परत खूप गर्दी होते, मग त्याच्यामुळे लवकरच निघायचं आहे, त्याच्यामुळे निघणार आहोत आता. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
तर पहा, आम्ही पोहोचलेलो आहोत तुळजापूरमध्ये. सकाळी लवकर आल्यामुळे एवढी काही गर्दी नसते आणि थोडाफार उशीर झाला असता तर मग खूप गर्दी झाली असते.
हम्म. हम्म.
मंदिरामध्ये आतमध्ये आलो, मग कल्लोळाकडे गेलो तर कल्लोळ बंदच होतो, साफसफाई चालू होती, स्वच्छता चालू होती त्याची, साफ करत होते. आणि मग गायमुखाच्या तिथे दर्शनाला थांबलो रांगेमध्ये आणि गायमुखाचं पण दर्शन किती छान झालं बघा. आतमध्ये आल्यानंतर रांगेत उभे राहायला लागलं थोडंसं, बघा काहीसुद्धा गर्दी नाही आहे. आणि सकाळी लवकर आल्या आल्यामुळं तर एवढी काही गर्दी नसतेच. मग देवीच्या गाभाऱ्याजवळ आलो आम्ही आणि खूप जवळून दर्शन, खूप छान दर्शन झालं. आणि मग बाहेर आल्यानंतर बाहेरच्या देवांचं दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिरामध्ये फिरलो थोडंसं. फिरल्यानंतर म्हटलं थोडंसं थांबूया, इथे थोडंसं थांबलो आम्ही. आणि मग आम्हाला पुढे पण निघायचं होतं. मग सर्वीकडे फिरून दर्शन वगैरे झालं तुळजापूरच्या देवीचं आणि मग आम्हाला पुढे पण जायचं होतं. मग आम्ही निघालो पुढे जाण्यासाठी. आणि इथून आता देवीचं दर्शन करून आम्हाला पुढे दर्शनासाठी पण जायचं होतं. म्हटलं उशीर नको व्हायला. आणि मग जाता जाता पेरू छान दिसले, मग पेरू वगैरे घेतले आणि मग देवीचा प्रसाद वगैरे घेतला. आता आम्हाला निघायचं होतं अक्कलकोटला दर्शनासाठी, श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन घेण्यासाठी. तर पहा, आम्ही अक्कलकोटला पोहोचलेलो आहोत. इथे नारळ वगैरे घेतलं आणि निघालो मंदिराकडे. खूप छान आहे अक्कलकोट पण, मी पहिल्यांदाच आले इथे. लहान आणि माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की अक्कलकोटला जायचं, श्री स्वामी समर्थ यांचं दर्शन घ्यायला, पण काही येणंच होत नव्हतं. आणि यावेळेस स्वामींनीच बोलवलं असं म्हणावं लागेल, कारण खूप घाईघाईमधून आम्ही म्हणजे एवढे दर्शन झाले आणि छान पण वाटलं.
तर बघा इथे पण काही गर्दी नाही आहे आणि आम्ही प्रत्येक म्हणजे मंदिरामध्ये जिथे जाईल ना तिथे काहीच गर्दी नसायची. एवढं शांततेत आणि निवांत दर्शन झालं. इथे धागा वगैरे बांधला मी स्वामींच्या तिथे. इथे फोटो वगैरे काढले. श्री स्वामी समर्थ. मग ते रुद्राक्षांची माळ घेतली. बाहेर पण किती छान मूर्ती आहे स्वामींची. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि इथला बाहेरचा परिसर पण खूप छान आहे. आणि आणि इथे फोटो वगैरे काढले, व्हिडिओज काढले. आणि हे बघा गाय वासरू आणि तुळशी वृंदावन त्याच्या समोरच आहे, त्यांचं पण दर्शन घेतलं.
स्वामींचा प्रसाद वगैरे घेतला, मग थोडंसं तिथे बसलो आणि मग निघालो. आणि आम्हाला पुढे पण दर्शनासाठी जायचं होतं.
प्रसाद पण खूप छान होता
आणि खूप छान वाटलं स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन. आणि मग आता आम्ही पुढे दर्शनासाठी निघालो आणि आम्हाला पुढे आता दर्शनाला येरमाळ्याला निघायचं होतं. तर बघा आम्ही इथे येरमाळ्यामध्ये पोहोचलो पण, कारण जवळजवळ आहे ना माझ्या गावाजवळून सगळे म्हणजे देवस्थान तिथून जवळजवळच आहेत. तर लवकर लवकर झाले आमचे दर्शन. कमीत कमी पन्नास साठ पन्नास साठ किलोमीटरवर आहेत. तर आम्ही इथे येरमाळ्यामध्ये पोहोचलो. आलं तसं म्हटलं सर्वीकडे दर्शन करून जाऊया, जेवढे होतील देवदर्शन तेवढे करून घेऊया. तर बरेचसेच झाले. पोहोचून गेलो आम्ही येरमाळ्याला मंदिराच्या जवळ. बघा हे आहे मंदिर. इथे मग ओटी वगैरे घेतली देवीसाठी आणि निघालो वरती मंदिराकडे. इथे पण काही एवढी गर्दी नव्हती आणि खूप छान आणि एकदम शांततेमध्ये म्हणजे सर्वीकडचे दर्शन झाले. आणि इथे तेच वाटलं होतं, कारण सकाळी आम्ही लवकर आलो होतो ना, इथे अकरा वाजता तर आम्ही इथे पोहोचलो असेल, त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती इथे पण. बघा आतमध्ये पण रांगेमध्ये एवढी काही गर्दी नाही. हे वरतून शूटिंग घेतलेली आहे, बघा किती छान आहे देवीच्या जवळचं डोंगर वगैरे. इथे दर्शन वगैरे झालं आमचं, छान झालं दर्शन पण. आणि मग निघालो आम्ही दुसरीकडे दर्शनासाठी जाण्यासाठी. आता इथे देवीचं दर्शन वगैरे झालं आणि आता मला निघायचं होतं रामलिंग दर्शनासाठी. महादेवाचं मंदिर आहे तिकडे निघायचं होतं. तर पोहोचलेलो आहोत आम्ही रामलिंगमध्ये. बघ कसे झाडे वगैरे आहे, छान आहे रामलिंग पण. जे गेले त्यांना माहितीच असेल कसं आहे. छान आहे महादेवाचं मंदिर आहे, खूप जुनं.
हे बघा, हे ते मंदिर आहे. इथे पण एवढी काही गर्दी नव्हती. सकाळचं पटापट पटापट लवकर दर्शन होऊन जातं लवकर गेल्यामुळे आणि गर्दीही नसते. म्हणून आम्ही म्हणजे जिथे जायचो ना देवाला तर सकाळचं लवकरच जायचो आम्ही, त्याच्यामुळे पटकन दर्शन व्हायचं आणि म्हणून एवढे म्हणजे देवांचे दर्शन झाले. हे पाय, हे मंदिर आहे ते.
हो हो.
साईडने डोंगर आहेत आणि खाली उतरून जायला लागतं खूप खाली.
हो हो.
हे आहे ते महादेवाचं मंदिर.
उद्या उद्या कळवतो तुम्हाला लगेच दुपारी सगळं.
तर छान आहे ते मंदिर. खूप दिवस झालं होतं जाऊन इथे, म्हटलं चला आता गेलोच आहे तर जवळ आहे, येता येता लागलं हे मंदिर, मग म्हटलं चला जाऊनच येऊया. तर आमचं अचानक ठरलं ह्या मंदिरामध्ये यायचं, त्याच्यामुळं आता म्हटलं जाऊ. कपड्यांचं वाटत होतं थोडंसं की बाबा असे कपडे घालून नको मंदिरामध्ये यायला, पण म्हटलं आता जाता जाता देवाचं दर्शन घ्यायचं आहे, जाऊ दे आता काय करणार. हे बघा, हे मंदिर आहे ते छान आहे. मी खूप आधी आलेली आहे ह्या मंदिरामध्ये. हे बघा, हे नंदी दोन आहेत नंदी, एक पाठीमागे आहे एक पुढे आहे. आहे ते माझं दर्शन वगैरे झालं छान. किती जवळून दर्शन झालं, खूप छान वाटलं. खूप कधीचं यायचं होतं मला या मंदिरामध्ये. हर हर महादेव. मग इथे बाहेरच्या देवांचं दर्शन वगैरे घेतलं. हा आहे बाहेरचा परिसर. बघा हे नंदी, अजून एक पुढे नंदी आहेत. इथे दर्शन करून मग धबधब्याकडे जायचं होतं. आलो मग धबधबा बघायला आम्ही. तर बघा माकडं पण आहेत इथे, खूप माकडं आहेत. कशा उड्या मारताय. वरती पण आहेत, वरती पण खूप बसलेले होते. हा आहे तो धबधबा. पावसाळ्यामध्ये असतं धबधब्याला पाणी थोडं जास्ती, पण आता नाही आहे एवढं. पण ठीक आहे, हे पण भरपूरच आहे त्या मानाने तिथे. आणि मला त्या धबधब्याजवळ जायचं होतं. माकडांची भीती वाटत होती म्हणून मग साईडला बघत बघत चालत होते. आणि इथे रामाने बाण मारलेला आहे, त्याच्यामुळे हा धबधबा आहे तो. बघा पोहोचलेली आहे मी धबधब्याजवळ. तर <laughs> बरंच गेले होते आतमध्ये, अजून जायचं होतं तिथे जवळ मला खाली, पण म्हटलं नको.
आणि ते पाण्याने शेवाळ पण झालेलं होतं ना तिथे, मग ते पाय पण घसरत होते आणि खूप खाली दगड पण टोचत होते खाली पायांना. चप्पल नव्हती पायामध्ये, काही नाही. फोटो घ्या असं बोलत होते मी. झालं दर्शन वगैरे, धबधब्याकडे जाऊन आलो
आणि निघालो आम्ही रिटर्न येण्यासाठी. तर कसा वाटला ब्लॉग माझा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू नंतर ब्लॉगमध्ये.